नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 30सप्टेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते लोकल आवक 21 क्विंटल, कमीत कमी 2596, सर्वसंद्र 2652, जास्तीत जास्त 2800 रुपये क्विंटल. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 6 क्विंटल, कमीत कमी दर 2425, सर्वतंत्र 2662, जास्तीत जास्त 2700 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 64 क्विंटल, कमीत कमी 1600, सर्वतंत्र 2203, जास्तीत जास्त 3100 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते रब्बी आवक 5 क्विंटल, कमीत कमी 2200, सर्वतंत्र 2300, जास्तीत जास्त 2400 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक 7 क्विंटल, कमीत कमी 2600, सर्वतंत्र 3076, जास्तीत जास्त 3351 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 4 क्विंटल, कमीत कमी 1851, जास्तीत जास्त 2051 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 8 क्विंटलची कमीत कमी 4100, सर्वतंत्र 4684, जास्तीत जास्त 5152 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 16 क्विंटल, कमीत कमी 4551, सर्वतंत्र 5188, जास्तीत जास्त 5251 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 35 क्विंटल, कमीत कमी दर 8768, सर्वतंत्र 9384, जास्तीत जास्त 10,001 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक 66 क्विंटल, कमीत कमी 5250, सर्वतंत्र 6125, जास्तीत जास्त 6750 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक 8 क्विंटल, कमीत कमी 5001, सर्वतंत्र 6113, जास्तीत जास्त दर 7225 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 53 क्विंटल, कमीत कमी 3701, सर्वतंत्र 5660, जास्तीत जास्त दर 6300 रुपये क्विंटल जाते. शेतमाल तूर जाते लाल आवक 269 क्विंटल, कमीत कमी 5905, सरसंद्र 6286, जास्तीत जास्त 6548 रुपये क्विंटल जाते लाल.
शेतमाल तूर जाते पांढरा आवक 6 क्विंटल कमीत कमी 6001 सर्वतंत्र 6201 जास्तीत जास्त 6401 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 6 क्विंटल कमीत कमी 3800 सर्वतंत्र 4118 जास्तीत जास्त 4501 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 1065 क्विंटल कमीत कमी 4600 सर्वतंत्र 5409 जास्तीत जास्त दर 5797 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक 79 क्विंटल कमीत कमी 3500 सर्वतंत्र 4464 जास्तीत जास्त दर 6000 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 5 क्विंटल कमीत कमी 7000 रुपये सर्वतंत्र 7250 जास्तीत जास्त 7500 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 7 क्विंटल कमीत कमी दर 6105 सर्वतंत्र 7500 जास्तीत जास्त 8100 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 859 क्विंटल कमीत कमी 3725 सर्वतंत्र 4306 जास्तीत जास्त 4537 रुपये क्विंटल. शेतमाल तेल जाते पांढरा आवक 3 क्विंटल कमीत कमी 7001 जास्तीत जास्त 7001 रुपये क्विंटल. मोहरी आवक 3 क्विंटल कमीत कमी 5500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.